नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, नुकतीच एक बातमी आली की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस आणि कोकणचे संघटक आणि मनसेचे कोकणचे मोठे नेते, मातब्बर नेते वैभव खेडेकर यांना पक्षाने पक्षविरोधी कारवाई केल्याच्या कारणावरून, म्हणजे असं पक्षाने कारण दिलेलं आहे, त्या कारणावरून बडतर्फ करण्यात आलेलं आहे. अर्थात वैभवजी खेडेकरांनी सांगितलेलं आहे की मी काही पक्षविरोधी कारवाई केलेली नाही. हा भाग झाला, वेगळा झाला. परंतु वैभवजी खेडेकर यांच्याविषयी सांगायचं तर त्यांच्या महाविद्यालयीन जीवनापासून ते पूर्वाश्रमीच्या अखंड शिवसेनेशी म्हणजेच भारतीय विद्यार्थी सेनेशी अतिशय एकनिष्ठ होते आणि त्यांनी राज ठाकरे साहेब यांच्या जवळच्या निकटच्या वर्तुळापैकी एक होते, एक सहकारी होते. आणि गेले 30 वर्ष म्हणजे भारतीय विद्यार्थी सेनेमध्ये 10 वर्ष आणि त्यानंतर गेले 20 वर्ष मनसे स्थापना झाल्यापासूनची 20 वर्ष, असे 30 वर्ष ते त्या पक्षाशी, राज ठाकरे साहेब ह्या व्यक्तीशी, या व्यक्तिमत्वाशी, या नेत्याशी हे एकनिष्ठ राहिले, निष्ठावान राहिले. असं असताना एकाएकी त्यांना बडतर्फ का करण्यात आलं? कोण नक्की कुठे कमी पडलं? पक्ष नेतृत्व यांना सांभाळून घेण्यात कमी पडलं, समजून घेण्यात कमी पडलं की वैभवजी कमी पडले? अर्थात वैभवजी मात्र कमी पडलेले नाही असं स्पष्ट दिसून येत आहे की कोकणामध्ये वैभव खेडेकर म्हणजे मनसेचा एक आवाज, बुलंद आवाज, बुलंद तोफ. मनसे आणि वैभव खेडेकर असं कोकणमध्ये एक समीकरण बनून गेलेलं होतं की पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि त्यातही खेड शहर किंवा खेड तालुका, खेड, मंडणगड, दापोली ह्या 3 तालुक्यातलं मनसे म्हटलं की वैभव खेडेकर हे एक समीकरण जमून गेलेलं होतं. तेव्हा अशी व्यक्ती 30 वर्ष एकनिष्ठ राहिलेली, पक्षात स्थापनेपासून पक्षाशी एकनिष्ठ राहिलेली आणि पक्षाची सत्ता नसताना, विशेष म्हणजे सत्ता नसताना कुणी 2-4 वर्षाच्या वर टिकत नाही. मनसेची सत्ता कधीही नव्हती, म्हणजे राज्य सरकार, केंद्र सरकारमध्ये सत्ता किंबहुना जिल्हा परिषद, पंचायत समिती असं काहीही नसताना ते स्वतःच्या हिमतीवर जे नगराध्यक्ष ते होते, ते मनसेच्या ताकदीवर नव्हे तर स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या व्यक्तिमत्वावर, स्वतःच्या नेतृत्व गुणांवर, नेतृत्व कौशल्यावरच ते खेडचे 5 वर्ष नगराध्यक्ष होते. खरं तर वैभव खेडेकर यांच्याविषयी सांगायचं म्हणजे ते अत्यंत कुशल संघटक आहेत. मंडळी, राजकारणात जात हा फॅक्टर फार महत्त्वाचा असतो. आता दुर्दैवाने म्हणावं असं वाटतं असं की ज्या जातीची मतं जास्त आहेत किंवा बहुसंख्य जात आहे तो नेता सहजगत्या पुढे जाऊ शकतो, कारण जात ही त्याच्या पाठीशी राहते असं म्हटलं जातं. परंतु वैभव खेडेकर हे ज्या जातीतून जन्माला आलेले आहेत त्या जातीचं तसं अस्तित्व किती आहे म्हटलं तर तसं नगण्य आहे. म्हणजे सांगायचा मुद्दा हा की तरीही एक लोकमान्यता पावलेलं नेतृत्व म्हणजे वैभव खेडेकर. खेडमधल्या घराघरामध्ये पोचलेलं व्यक्तिमत्व किंवा घराघरात पोचलेला कार्यकर्ता नेता म्हणजे वैभव खेडेकर. जनसामान्यांशी नातं हे वैभव खेडेकरांचं वैशिष्ट्य. एक संघर्षशील नेता, संघर्ष करणारा नेता, कार्यकर्ता, तरुणांच्या खेडमधील तरुणांच्या गळ्यातला ताईत, ते कधीही उभे असले की त्यांच्या पाठीमागे 10-20 तरुण उभे असतात, त्यांच्यासोबत असतात. आताही ते 50-52 वर्षाचे असावेत, असणारच, पण तरीही त्यांच्यासोबत 20तले 30तले तरुण असतात. म्हणजे तरुणांनाही ते आपलेसे वाटतात. म्हणजे जनसामान्यांशी, तरुणांशी, अन्य सगळ्यांशी, सर्वांशी कसं जमवून घ्यायचं आणि त्यांना सोबत घेऊन त्यांच्यासोबत राहून काम करायचं, संघर्ष करायचा. तो रस्त्यावरचा संघर्ष असेल, प्रशासकीय पातळीवरचा संघर्ष असेल, लोकांच्या समस्या कशा मिटवायच्या, लोकांच्या समस्या कशा सोडवायच्या, त्याला कसं भिडायचं, ह्याचं एक उदाहरण या आपल्या कोकणभूमीमध्ये किंवा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तरी वैभव खेडेकर यांनी घालून दिलेलं आहे. आता ते मनसेमधून जवळजवळ बाहेर पडल्यात जमा आहेत, कारण पक्षानेच तसं सांगितलेलं आहे. मग ते कोणत्या पक्षात जाणार ह्यासाठी अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. इकडे अनेकांचं लक्ष आहे. खरं तर प्रत्येक पक्ष त्यांना घेण्यासाठी इच्छुक असेल, परंतु आता चर्चा मात्र भाजप संदर्भात चाललेली आहे. <coughs> ते भाजपमध्ये जातील असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं नाही. आता गणेशोत्सव आहे, त्यामुळे ते असं म्हटलं तर गणेशोत्सव आहे त्यामुळे आत्ता मी काही निर्णय घेणार नाही आणि घाईघाईत निर्णय घेणार नाही. तर बरोबर त्यांच्यासोबतचे कार्यकर्ते वगैरे जे आहेत त्या सगळ्यांशी विचारपूस करून, कारण शेवटी ते लोकनेते आहेत आणि लोकनेता हा कधीही एकटा निर्णय घेत नसतो. तो सर्वांशी सल्लामसलत करून, चर्चा करून आणि सर्वांचं मत ते आपलं मत असं दर्शवूनच ते निर्णय घेणार असतील. त्यामुळे पण तरीही चर्चा अशी की ते भाजपमध्ये जाणार अशी चर्चा आहे. मंडळी, अगदी म्हणायचं तर रत्नागिरी जिल्ह्यात किंबहुना खेड, दापोली, मंडणगड हे तीन तालुक्यामध्ये तरी भाजपकडं जनमानसात लोकमानसात मिसळणारा म्हणजे जनसामान्यामध्ये मिसळणारा नेता नाही आहे, असं नेतृत्व निश्चित नाही आहे. लोकमान्यता प्राप्त झालेलं नेतृत्व भाजपकडे या तीन तालुक्यामध्ये तर निश्चित नाही आहे. मग वैभव खेडेकरांसारखा जर एक कार्यकर्ता किंवा नेता हा जर भाजपमध्ये गेला तर निश्चित भाजपला वैभव खेडेकरांसारखं एक लोकमान्यता प्राप्त झालेला एक लोकनेताच, आयता एक लोकनेताच भाजपला मिळू शकेल. आणि एक चांगला चेहरा जो कुशल संघटक आहे, जो लोकांमध्ये मिसळणारा आहे, लोकांच्या घरी ज्याचा संपर्क आहे, ये जा करणारा आहे आणि प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून संघर्ष करणारा आहे, असा नेता जर भाजपला या खेड, दापोली, मंडणगडमध्ये जर मिळाला तर भाजपला या तीन तालुक्यामध्ये नक्कीच जे काम आहे त्यामध्ये खूप बदल होऊ शकतो, खूप बदल होऊ शकतो. आणि वैभवजींनाही, वैभव खेडेकरांनाही भाजपसारख्या एका ज्याची केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, असा पक्ष जर मिळाला तर वैभव खेडेकरांनाही तो सोयीचा ठरणार आहे. ह्याचं कारण आजपर्यंत त्यांनी संघर्ष खूप केला, रस्त्यावरची लढाई लढली, परंतु एवढं असूनही सत्ता मात्र कुठेही केंद्रात, राज्यात, जिल्हा परिषद अशी कुठलीही सत्ता येऊ शकली नाही आणि पुढील काळात येण्याची शक्यताही नाही. तशी शक्यता आता धूसर आहे, दिसत नाही. मग भाजपसारखा एक राष्ट्रीय पक्ष हा त्यांच्या भक्कम पाठीशी राहू शकेल, याचा त्यांनाही निश्चित काही फायदा होणार आहे. त्यांच्यामधील नेतृत्व गुणाला ही चांगली संधी मिळणार आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी भाजपमध्ये जाणं ही एक चांगली संधी असेल. ह्याचं कारण भाजपमध्ये जाणं म्हणजे संघ परिवारही त्यांच्या पाठीशी राहणं, संघ परिवार त्यांच्या पाठीशी आपोआप राहणार आहे. त्यामुळे भाजपलाही एक लोकनेता, चांगला कुशल संघटक आणि एक संघर्षशील, संघर्ष करणारा कार्यकर्ता मिळणार आहे, नेता मिळणार आहे, एक चांगला चेहरा मिळणार आहे की याची बहुजन समाजामध्ये उठबस आहे, ये-जा आहे, संपर्क आहे, लोकसंपर्क दांडगा आहे. असा एक चांगला संघटक, चांगला कार्यकर्ता भाजपला मिळणार, जर मिळणार असेल तर ती भाजपसाठी चांगली गोष्ट असेल, असणारच आहे. परंतु वैभवजींसाठी पण भाजपमध्ये जाणे म्हणजेच केंद्रातली राज्यातली सत्ता, ती सत्ता लोकांपर्यंत पोचवण्यासाठीची सत्तेच्या चांगल्या गोष्टी असतात, चांगली कामं असतात, ती लोकांपर्यंत पोचवण्याची चांगली संधी त्यांना मिळणार आहे. त्यामुळे आता वैभवजी खेडेकर कोणता निर्णय घेतात याकडे साऱ्यांचंच लक्ष लागणार आहे, साऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मंडळी, आपल्याला काय वाटतं, वैभव खेडेकर यांनी कोणत्या पक्षात जावं आणि ते कोणता निर्णय घेतील? आपल्यावर काय मत आहे आपण जरूर ऐकत जावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.